भुजबळ जन्मापासूनच मराठा आरक्षणासाठी आडवा येत आहेत. मनोज जरांगेंचा हल्लाबोल, म्हणाले मराठ्यांच्या मतांचा आदर राखा, मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पूर्ण करावा, आम्हाला आंदोलन करायला भाग पाडू नका. शिंदे समितीला मुदतवाढ दिली मात्र समिती काम करत नाही, समाजाला फसवू नका, असे मत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केले. मराठ्यांच्या आमदारांना सांगतो, तुम्हाला समाजाने मतं दिलेली आहेत, आरक्षणाचा विषय लावून धरा, मराठ्यांच्या मतांचा आदर राखा, प्रश्न मांडला नाही तर गावागावात परिणाम दिसतील, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. सगळ्या विद्यार्थ्यांसाठी SCBC लागू करा, OBC धर्तीवर लागू करा, मुलींना मोफत शिक्षण लागू करा, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. छगन भुजबळ जातीय विष पेरून ajitpawar यांना अडचणीत आणत आहेत आणि ते जन्मल्यापासून मराठा आरक्षणासाठी आडवे येत असल्याची टीका जरांगे पाटील यांनी केलेली आहे. महापुरुषांबद्दल वाईट बोलणाऱ्यांवर कारवाई होत नाही. राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर यांच्यावर कारवाई का होत नाही? छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या सगळ्यांना धडा शिकवणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. महापुरुषांची विटंबना करणाऱ्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. सरकारने हा कायदा नव्यानं अधिवेशनात पारित करावा, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
राजांशी स्वतःची तुलना करून पाठ बडून घ्यायची. तुम्हाला जितकं चांगलं चांगलं म्हणतात लोक, तितकं तितकं तुम्ही वाईट वाईट शब्द वापरून वाईट वाईट वळणावर चाललात, वाईट वाईट संस्काराकडे चाललात. काही लोक म्हणत असतात काम चांगलं केल्यावर का चांगलं आहे, असू द्या कोणत्या पक्षात चांगला लढतो. आता हे असल्या गरळी वाकायच्या का राजांबरोबर स्वतःची तुलना करायची? हे सगळे हे जे आहेत ना छत्रपती शिवरायावर बोलणारे, ते सोलापूरकर, ते कोरटकर, हे आता पिंडीवरती विटंबना करणारा, हे एक नवीन कायदाच कडक मोक्यासारखा झाला पाहिजे. मोकाच कायदा ठेवा कडक, यांना मोक्याखाली घ्यायचं, यांच्यावर लगेच त्यांची साथ करायची आणि यांना मोक्याखाली घ्यायचं. यांनी देवताला अश्लीलतेचा कळस गाठणारा हा मोगाचा प्रकार आहे. ते व्हिडिओतला कुठला आहे आता माहित नाही. <clears throat> SP साहेब 100% आता ते शोधून काढणार. नसता आरोपीच्या पिंजऱ्यात SP साहेबाला जावं लागणार आहे. आमच्या देवदेवतांची विटंबना होऊन कडक ऍक्शन घेत नाहीत, जेरबंद करत नाहीत, म्हणून पोलीस सुद्धा आता धडा शिकवणार आहे कोण याला. हा, हे नाटकबाज लोक आहेत हे. हा, बोलताना वेगळं बोलतेत, करताना वेगळं करतेत. खोड जिरिणार पोलीस प्रशासन पिंडीवर नंदीदेवाची विटंबना करणारे अश्लील चाळे करते तिथं, यांची खोड SP साहेब जिरिणार म्हणजे जिरिणार, 100% जिरिणार, खात्रीनं सांगतो. आणि जिरलीच पाहिजे खोड. चुकीचं समर्थन मराठे कधीच करणार नाही असं लेदामी. पण फक्त काही काही नेत्याला फक्त युवळायला लागतं, युवळायला लागतं, जाती विष कालायला लागतं, त्यो येवल्याचा फक्त विष काढायला पाहिजे. हा, भाजप सरकारला डाग येयो येवल्यावाला, कुठून तरी काहीतरी सापडून आणतो कागद आणि लगेच युवळायला चालू करतो, असा आवाज काढितो.
की बघायचं काम नाही, जस का याला लय चीड आहे, लय राग आहे, मागचं पुढचं काही बघत नाही. इतका बरबाडलेला विचाराचा नको वय रे, तो वय झालंय. इतक्या बरबाडलेला आणि जातीनं द्वेषानं भरभटलेल्या विचाराने नको जगू, लय वय झालंय, ज्येष्ठात जा, सन्मानात जा जरा. इतकं विष कालवणं चांगलं नाही. भाजप सरकारला तो हमेशा जातीत विष पेरून डाग लावतोस, तो हमेशा अजितदादा पवारांना डाग लावतो हमेशा. तू सरकार अडचणीत आणतो हमेशा. छगन भुजबळ तो जाती विष पेरून हमेशा डाग लावतो, कलंक लावतो, सरकार अडचणीत आणतो, हमेशा आणतो, हमेशा हमेशा आणतो तू. हे चांगलं नाही. तो हमेशा आणतो भुजबळ, तो हमेशा आणतो. वय काय झालंय, आपण काय बोललं पाहिजे, काय जातीचा रंग द्यायचा कशा मॅटरला बी. जो केला ना त्याला भरायलाच लावायचं, असं असं नियत पाहिजे छगन भुजबळ. तोही तो अशी नियत पाहिजे की कोणत्या जातीचा असू दे, चुकला त्याला करायलाच लावायचं, त्याला सजा झाली पाहिजे, अशी भूमिका पाहिजे. पण ह्या छगन भुजबळा उभ्या आयुष्यात सवय लागलेली, गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं आरक्षणाचं वाटोळं केलं, आडवा पडतो, जन्माल्यापासून आरक्षणाला आडवा पडतो आणि सगळ्या ओबीसीचं तो एकटा आरक्षण खातो, धनगरांचं खातो, मायक्रो ओबीसीचं खातो, ओबीसीचं खातो, सगळ्याचं तो एकटा आरक्षण खातो. इतका विष कालवतो तू, इतका विषारी आहे तू, द्वेषानं भरलेला. आता बी नुसतं बोंबल तू. अरे त्याला जातीचा रंग कशाला द्यायचा? लेकराला न्याय मिळाला पाहिजे, या भूमिकेत उतरायला पाहिजे. जातीचा रंग भाजप सरकारला अडचणीत आणायचं काम हमेशा छगन भुजबळ करतो. अजितदादा पवारांना अडचणीत आणायचं काम हमेशा छगन भुजबळ करतो. माझी विनंती आहे मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला आणि विशेष करून शिंदे साहेबाला, अजितदादांना सुद्धा, हा व्हिडिओ कुठला आहे गृह मंत्रालयाच्या विभागानं शोधा लवकर आणि देवदेवतांची आणि महापुरुषांची विटंबना करणाऱ्याला कडक कायदा करा. आता याच अधिवेशनात मोक्याखाली का हा कोण येते.
Bureau report, SBN Marathi, Jalna.